सोलापुरात गेल्या 4 दिवसापासून शहरासह परिसरात मुसळधार पावसाचा जोर कायम असून त्याचा फटका थेट नागरिकांबरोबरच उद्योगधंद्यांनाही बसत आहे. अनेक भागात पाणी साचून नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने कुटुंबांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. अक्कलकोट रोडवरील गांधीनगर भागात असलेल्या आडम टेक्स्टाईल या कारखान्यात पावसाचे पाणी शिरले. काही तासातच कारखान्यात पाण्याचे तळे तयार झाले. त्यामुळे कारखान्यातील यंत्रसामग्री, कच्चा माल तसेच तयार झालेला माल पूर्णपणे भिजून मोठे नुकसान झाले. कारखान्या मालकांच्या प्राथमिक अंदाजानुसार लाखो रुपयांचे नुकसान झाले असून व्यवसाय पुन्हा सुरू करण्यासाठी मोठा वेळ लागणार आहे. कामगार बेकार झाले आहेत. रोजंदारीवर उदरनिर्वाह करणाऱ्या या कामगारांच्या पोटावर पाणी फिरले असून उपासमारीची वेळ आली आहे. या घटनेनंतर कारखाना मालक आणि व्यापारी वर्ग संतप्त झाले आहेत. कारखाना मालकांचे म्हणणे आहे की महापालिकेच्या गलथान कामकाजामुळे नालेसफाई योग्य प्रकारे होत नाही, त्यामुळे पावसाचे पाणी बाहेर न जाता कारखान्यात शिरले. ही समस्या दरवर्षी घडते, पण प्रशासनाकडून ठोस उपाययोजना होत नाही. पावसामुळे झालेले नुकसान लक्षात घेऊन स्थानिक व्यापाऱ्यांनी आणि कारखाना मालकांनी प्रशासनाकडे तातडीने मदत व नुकसान भरपाईची मागणी केली आहे. तसेच पाणी निचरा करण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणीही होत आहे.
नमस्कार, माझं नाव महेंद्र आडम. गेल्या 6 दिवसापासून माझ्या कारखान्यात पाणी भरलं. कारण म्हणजे त्या हायवेच्या तिथं चेंबर त्यांनी फोडलेत महापालिकावाले. ते पूर्ण चेंबरमधलं पाणी बाहेर ते जंगलात पडून जंगलाच्या त्या वाटेने माझ्या कारखान्यात पाणी शिरलं. आता ते जाऊन बघितलं तर ना आम्ही त्या साईडचे ते वज्रेश्वर नगर, व्यंकटेश नगर, ते MIDCतलं पाणी, ते ओंकार नगर, सादूल पेट्रोल पंप, त्यांनी तिकडनं ते चेंबर घालून ते खाल्लं ते देसाई कारखान्यात पण पाणी या आमच्या वाटेला लागलं ते पाणी. तर गेल्या 6 दिवसापासून कुठल्याही प्रशासनाचं आपल्याला मदत नाही आहे. कोण आमदार येत नाही आहे, खासदार येत नाही आहे, आम्हाला कुठली मदत पण देत नाही आहे. आम्ही स्वतः स्वयंखर्चाने आम्ही स्वतः 2 मोटर आणून ते दिवसाला 1000 रुपये भाड्या हिशोबाने 2 मोटर आणून 6 दिवस झाला तर आम्ही पाणी काढलो. आता या 6 दिवसापासून कामगारांचं नुकसान झालं. आमचं तर 25-30 लाखाचं नुकसान झालं. कच्चा माल तयार झालं, तयार झालेला माल सगळं आता नुकसान. आता लाईट बिल, करंट वगैरे लागला, कोण जबाबदारीला? हां, याला इन्शुरन्स पण देत नाही म्हणतात कंपनी. आता इन्शुरन्स भरून काय उपयोग आहे, टॅक्स भरून काय उपयोग आहे? इथं वरचं चेंबर भरलं आहे, वरचं पाणी इथंच येत आहे. आता जवळपास आता 8 दिवस 6 दिवस झाले, आता कोण जबाबदारच नाही आहे.
बाजूचे 3-4 कारखाने बंद आहे.
आता जवळपास आता 4-5 कारखाने बंद आहेत. आता यांचं पण करंट शॉर्ट सर्किट झाल्यामुळे यांनी बंद केले. तर आता त्यांच्या कारखान्यात पाणी आलं आहे. आता इथं ह्या गांधीनगर भागात ना पूर्ण अख्खा गांधीनगरमध्ये इथंच पाणी येत आहे, कुठल्याही भागात पाणी येत नाही आहे. कारण बघितलं तर आम्ही त्या साईडचं पाणी या साईडला सोडायला, पूर्ण MIDCचं पण पाणी या साईडला.
ते महानगरपालिकेने सोडले.
आता महापालिकाने जबाबदारी घेणार आहे का नाही?
नॅशनल चेंबर JCB
आम्हाला JCBने त्यांनी चेंबर तोडल्यामुळे ते पाणी भरपूर
आला, आमच्या फॅक्टरीमध्ये आला.
भरपूर पाणी वाहत चाललं आहे रोडपासून. त्या रोडच्या दिशेने आमच्या कारखान्यात पाणी शिरलं आहे.
पाणी शिरलं आहे.
आता 3-6 दिवस झालं पाणी कमीच होईना. आता आम्ही कोणाला मदत विचारू हे माझा प्रश्न आहे.